हाय हॅलो नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, मुंबईवरनं गावात चाललं आहे, तेच तेच व्हिडिओ नको, त्यासाठी आज गावी जाऊचो व्हिडिओ करतो नव्हतो, परंतु काही न बोलता तर निसर्ग कसो हा आणि कोकणात आताचा कसा वातावरण हा त्या दाखवूसाठी ह्यो आपण व्हिडिओ बनवत आहोत. चला तर मग आपण मुंबईवरून गावात निघालो आणि ह्यो व्हिडिओ कसो तो बघूया. बाकीचो सगळो आवाज म्यूट केलेलो, फक्त निसर्गाचा आनंद घेण्यासाठी ह्यो व्हिडिओ स्पेशल बनवलेलो. तर नुकतोच पाऊस चालू झालो आणि पाऊस माका मुंबईवरनं निघाल्यापासून भेटलो. तो आता बघूया कितपर्यंत भेटता तो. तर चला आता आपण निघालो आहो. मी ह्यो अर्ध्यावर येऊन व्हिडिओ करतोय, व्हिडिओ आधीच चालू केला जसं जसं माका वातावरणाचा अंदाज येऊ लागलो तेव्हा. मुंबईसारख्या गजबजलेल्या आणि घड्याळाच्या काट्यावर धावणाऱ्या शहरात ना मी चाललंय गावात. मुसळधार पाऊस बघितले आणि मनात इला, चला निदान मुंबईतल्या पावसाचा तरी व्हिडिओ करूया. परंतु जसजशी माझी गाडी पुढे जाऊ लागली तसं पाऊस अधिक तीव्र होत होतो आणि या तीव्र पावसात देखील मुंबई ते कोकण ह्या प्रवासात निसर्गाची विविध रूपा कशी दिसतात ही बघूची एक वेगळी मजा असता. ती माझ्या मनातली इच्छा जागृत झाली आणि मी मोबाईल हातात घेतले. तुम्ही बघू शकता अजून देखील आपण मुंबईतच आहोत. पाऊस सुरू होऊन एक दहा पंधरा दिवस सुरू झाले झाले आणि सभोवताली ही हिरवळ पसरली. मुंबईत थोडं जरी पाऊस जास्त लागलो की पाणी तुंबाक सुरुवात होता. आजूबाजूक बघितलात तुम्ही तर या सगळ्या बिल्डिंगच्या बाजूक पाणी तुंबाक सुरुवात झाली आहे. परंतु ह्याच दृश्य हळूहळू जेव्हा तुम्ही पुढे येतास तेव्हा सुंदर अशा निसर्गात रूपांतर होता. मुसळधार पावसामुळे सूर्याचं दर्शन काही होत नाही आणि पाऊस काय थांबाचा नाव घेत नाही. निसर्ग तर एवढं सुंदर दिसता की स्लीपर गाडीची तिकीट असताना देखील मी काय विंडो सोडत नाही. समोर बघू शकतास जसजसे आपण पुढे येईल तसतसा निसर्गाचा दृश्य बघितलात की आपण एखाद्या बाहेरच्या देशात वेगळ्या ठिकाणी इलाव ह्याचो भास होता. उतरत्या छपराची घरा दिसाक लागली की तुम्ही छातीठोकपणे सांगू शकतास की आपण कोकणात इलाव. कोकणात खूप पाऊस लागता आणि त्यामुळे इथल्या घरांची जी छपरं असतात ती उतरत्या छपराची असतात. पूर्वी ही छपरा शक्यतो कौलारूच असायची, परंतु जसजशी प्रगती होत गेली तशी कौलांचा त्रास लक्षात घेऊन लोक सिमेंटच्या पत्र्यांकडे किंवा लोखंडी पत्र्याकडे वळले. तुम्ही शेती बघू शकतास या ठिकाणची. कोकणात जर तुम्ही प्रवास केलात मुंबई ते गोवा तर ठिकठिकाणी शेतीच्या पद्धती आहेत ह्यो बदलत जातात आणि त्यो बदलताना तुमका दिसतात देखील. समोरच्या विस्तीर्ण अशा नदीच्या पात्रात खूप खदूळ पाणी येईल. ह्या खदूळ पाणी असा सांगता की खूप वेळ पाऊस चालूच आहे.
खूप सुंदर असा दृश्य, निसर्ग हिरवो शालू नेसूना आणि आपली गाडी तेवढ्याच स्पीडने ही निसर्ग कापत गोव्याच्या दिशेने निघाली आहे. दुपारी बारा वाजता मी गाडी पकडलंय आणि रात्री आठ वाजता माझा प्रवास संपणार. चौपदरीकरणाचा काम बहुतेक जास्तता पूर्ण झाला आणि ह्या ट्रेनमधना ह्या चौपदरीकरणाचा देखील असा दृश्य दिसता. ट्रेन जसजशी पुढे जाता तसतसे मोठमोठे डोंगर आणि त्यावर खूप सारा जंगल आपल्या नजरेस येतं. सध्या यांत्रिकीकरण झाला आणि वेगवेगळी झाडी कापूची मशनी किंवा वाहतुकीची साधनं निर्माण झाली आणि खूप सारी वृक्षतोड झाली. जेव्हा कोकण रेल्वेचे लोहमार्ग टाकण्यात येलो त्यावेळी देखील खूप सारी वृक्षतोड झाली, परंतु एवढी सारी वृक्षतोड होऊन देखील आजही तुम्ही इलात तरी कोकणात खूप सारी झाडा रस्त्याच्या किंवा रेल्वेच्या दुतर्फा दिसतात. ज्याप्रमाणे ही झाडा तोडण्यात इली आणि रेल्वे मार्ग टाकण्यात इलो, त्याचप्रमाणे ह्या रेल्वे मार्गातून जंगली श्वापदा, जंगली प्राणी, रानडुक्कर, गवळे, त्याचप्रमाणे वाघ, बिबटे, कोल्हे याप्रमाणे प्राणी देखील या रेल्वे मार्गावर येऊन खूप वेळा अपघातासारखे प्रकार घडाक लागले. आता ह्या नेहमीचाच झाला. परंतु इथला जंगल जर बघितलास तर आज देखील याच्यात जैवविविधता तुमका दिसून येता. अन्नसाखळी सह्याद्रीच्या पट्ट्यातली आजही या ठिकाणी जिवंत दिसता. खूप सारी औषधी वनस्पती, त्याचप्रमाणे फळझाडा आणि इतर झाडा या जंगलात खूप मोठ्या प्रमाणात दिसून येतात. गाडी पाच मिनिटासाठी जरी थांबली तरी गाडीतले सगळे प्रवासी बाहेर उतरतात, सेल्फी घेणे, निसर्ग आपल्या कॅमेऱ्यात टिपणे अशी कामं यांची चालूच असतात. कोकण रेल्वे दोन मार्गिका टाकण्याचं काम अजून देखील पूर्णत्वास गेला नाही. त्यामुळे तुम्ही इकडे जेव्हा येशाल तेव्हा खूप वेळा क्रॉसिंगसाठी गाडी थांबणे हेचो त्रास तुमका होता. पण अशा वेळी तुम्ही गाडीतून उतरून निसर्गाची मजा घेतलात तर ह्यो त्रास किंबहुना नाहीसोच होता. रायगडपासून पुढे रत्नागिरी एकदा काय चालू झाली की तुमका खूप सारे आंब्याचे बागा रेल्वे रुळाच्या दोन्ही बाजूक मोठ्या प्रमाणात आढळतात.
खूप साऱ्या लोकांची इच्छा असता की रेल्वेचा प्रवास कोकणात जायचा असला तर रात्री बसून करायचं, म्हणजे सकाळी आपण जेव्हा आपल्या कोकणातल्या घराच्या ठिकाणी उतरणार किंवा आपल्या ज्या ठिकाणी उतरायचा त्या ठिकाणी उतरणार तेव्हा आपण फ्रेश असू. परंतु मित्रांनो, तुमका जर खरोखर प्रवास करूचो असलो आणि ह्या रेल्वे प्रवासाची मजा घेऊची असली तर नक्कीच तुम्ही प्रवास दिवसाचो करा किंबहुना सकाळचो करा. पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे गरमीचो कोणतोही त्रास होत नाही. त्याचप्रमाणे खाण्याची वगैरे सर्व काही सोय ट्रेनमध्ये असतं, परंतु ट्रेनमधला तुम्ही खाना खाल्लात तर काहीतरी तुमचं हिरमोड होऊ शकता. त्यामुळे ऑनलाईन पद्धतीन विशिष्ट अशा ठिकाणची हॉटेल्स बघून सध्या रेल्वेने केलेल्या सेवेनुसार तुम्ही जेवण मागू शकतास. पेण, चिपळूण, रत्नागिरी अशा मुख्य मोक्याच्या ठिकाणी तिथल्या हॉटेलवरून तुमच्या आवडीचं जेवण तुम्ही मागू शकतास आणि त्या तुमच्या डब्यापर्यंत पोचवण्याची जबाबदारी त्या हॉटेल मालकांची असते. थोडेसे चार्ज एक्स्ट्रा देऊन तुम्ही तुमका हव्या तसा जेवण हव्या त्यावेळी मागू शकतास. बाजूक बघा, नदी वाहता, पाणी पूर्ण गढूळ झाला. हीच नदी मी मुंबईत येताना चकचकीत काचेप्रमाणे पाणी दिसत होता. डोंगर जणू काय धूर सोडतात, पेट घेतल्याने या असो आभास होता. तुम्ही बघू शकतास डोंगराच्या टोकातून धुरासारख्या धुक्या दिसता. नदीचा पाणी देखील तांबडा लाल भडक झाला. असा पाणी जेव्हा होता तेव्हा कोकणात चढणीच्या मासेमारीक ऊत येता जवळजवळ, कारण इथले घराघरातले झिलगे म्हणजेच पुरुष मंडळी एकत्र येऊन फिशिंगचं एक वेगळं थरार असता तो अनुभवण्यासाठी आणि त्या माशांचा आस्वाद घेण्यासाठी. कारण हे जे मासे असतात हे प्रजनन करण्यास सक्षम झालेले असतात आणि ह्यांच्या पोटात अंड्याचे पिशवे असतात. या माशांची वेगळीच अशी चव कोकणी जेवणात आजही ताच स्थान निर्माण करू ना. तर ह्या चवीसाठी इथल्या घराघरातील पुरुष मंडळी या फिशिंगचा आनंद घेऊसाठी आणि फिशिंग करण्यासाठी बाहेर पडतात. पूर्वी डोक्यावर कांबळा घेऊन किंवा इरला घेऊन ही पुरुष मंडळी बाहेर पडायची. कालांतरानुसार आता हीच मंडळी छत्री किंवा रेनकोट घालून बाहेर पडतात. पूर्वीची फिशिंग आणि खेकडे पकडताना हातातून रात्री उजेडासाठी गॅसबत्ती घेतली जायची. तिचो जर काय मेंटल कधी पडलो तर ती तारांबळ जी असायची पुन्हा मेंटल बांधण्याची, ती दोरीवरची कसरत खूप सुंदर असो अनुभव होतो. पडणारो पाऊस, त्याच्यावरती कांबळा धरायचा आणि त्याच्याखाली पुन्हा अलगद तो मेंटल लावायचो आणि पुन्हा आपला फिशिंगला सुरुवात करायची किंवा खेकडे पकडूक सुरुवात करायची. अशी ही कामं असायची. कालांतरानं आता वेगवेगळ्या प्रकारच्यो बॅटरी इल्यो आणि बॅटरीवर ही मासेमारी किंवा खेकडे पकडण्याचं काम होऊक लागलं. तुम्ही बघू शकतास आजूबाजूची जी शेती आहे ती शेतजमीन पूर्ण पाण्याखाली जातली आहे. आजूबाजूचो माळ जो हा त्याच्यावर देखील पाणी साचाक लागला. म्हणजे किती पाऊस लागलो ह्याचो तुमका अंदाज इलो असात. ठिकठिकाणी फिशिंग देखील करतात लोक. वर्षातून एक दिवस तरी आपण खंय ना खंय सहलीक जायचा असा आपला प्लॅन चालू असता. परंतु तुम्ही जर कोकणात इलात तर तुमच्या दोन्ही प्रवासात ह्या निसर्गाचा तुमका आस्वाद घेता येत. त्यात करून महत्त्वाचं म्हणजे कोकणात जर तुम्ही फिरलात तर हॉटेल्सची वगैरे फी आहे ती इतर तुम्ही हिल स्टेशनला जाणार त्यापेक्षा कमी आहे. समोर बघू शकतास वातावरण, शेतीचे कोपरे पूर्णपणे भरान वाहाक लागले आहेत आणि संपूर्ण शेती एकच शेत हा असा वाटाक लागला. तरवेसुद्धा चांगले इले आहेत. अजून एक पंधरा दिवसांनी हे तरवे लावणी लावूक सुरुवात होईत आणि त्यानंतर ती लावणीची जी मजा असता ती आपल्या घेता येत. आपला गोगी देखील स्पेशल लावणी लावूसाठी येऊचा. गोगी म्हणजे माझ्या भावाची मुलगी. जसजसे तुम्ही पुढे पुढे जाल तसतशी निसर्गाची हिरवाळी आधी ती अधिकच तीव्र दिसाक लागता. आपण रेल्वे प्रवास करताव त्यामुळे जवळपास कोकणातलो समुद्र आपल्याला दिसत नाही, परंतु तुम्ही एखाद्या स्टेशनवर उतरलात, तुम्ही कुठल्याही स्टेशनवर उतरा, कोकणात संपूर्ण कोकणात एक साईड जी आहे ती समुद्र सपाटीक बरोबर चिकटून हा. त्यामुळे तुम्ही रायगडला जरी उतरलात, रत्नागिरीत जरी उतरलात किंवा सिंधुदुर्गात जरी उतरलात तरी कुठल्याही ठिकाणी तुमका तिथून रेल्वे स्टेशनपासून साधारण पंचवीस ते तीस किलोमीटर अंतरावर किंवा त्याच्यापेक्षाही जवळ तुमका समुद्र मिळू शकता आणि तुम्ही समुद्राचा देखील आनंद घेऊ शकता. पावसाळ्याच्या दिवशी देखील समुद्र खवळलो जरी असलो तरी किनाऱ्यावरनं समुद्र खूप सुंदर दिसतं. समुद्र म्हणशाल तर माका कोणत्याही दिवसात किंवा कोणत्याही ऋतूत समुद्राच्या बाजूपासून समुद्र बघण्यात खूप मजा वाटतं.
समोर बघू शकतास तुम्ही, उंचावरनं डोंगरात ना धबधबो वाहता. त्याचं शूट घेऊसाठी मी कॅमेरो बंद नाही केलंय. आपण सावर्ड्याच्या बाजू गाव, खूप सुंदर धबधबो आहे. इतर वेळी पांढरा शुभ्र पाणी दिसतं, आता पाऊस भरपूर असल्यामुळे प्रवाह पण मोठो आणि खदूळ पाणी इला, खूप मोठाच प्रवाहान वाहता. असे अजून खूप सारे धबधबे तुमका कोकण रेल्वेने येताना नयनरम्य असा सुख घेता येता. त्या सुख घेण्यासाठी तुम्ही झोपता नाही फक्त, कारण गाडीचो प्रवास एवढो असता की झोप पण येत असता आणि निसर्ग पण बघूचो असता. गाडीच्या दोन्ही साईडला तेवढंच सुंदर निसर्ग, आपण दोन्ही साईडला टिपू शकत नाही, त्यामुळे ज्या साईडला चांगलं निसर्ग दिसत त्या साईडला जेवढी दृश्य टिपूक भेटतील तेवढी दृश्य तुमच्यासाठी मी टिपण्याचा प्रयत्न करतोय. उखळ घालून शेतात तयार करून ठेवलेली आहेत, कधी एकदा तरव वर येता आणि आपण लावणी लावता असे लोकांच्या मनात चालला. निसर्गात खूप सारे मोठे वृक्ष आणि त्यांचो आधार घेऊन वाढलेले वेली देखील दिसतात. फक्त शेत जमीन आणि शेत तेवढाच मोकळा, बाकी सगळीकडे खूप सारे वृक्ष आणि जंगल वाढलेला. कोकणात पूर्वी खूप सारे सोयीसुविधा कमी होत्यो आणि त्यामुळे पर्यटन खंयतरी थांबला. आता तुमका जसे जसे सुविधा हवे, तुमची खर्च करण्याची जर इच्छा असत तर तुमका जसे सुविधा हवे तसे सुविधा कोकणात उपलब्ध आहेत. वरून जेव्हा आपण शूट घेता तेव्हा डिस्कवरी चॅनलवर जी हरित जंगला दाखवतं सदाहरित, त्याप्रमाणे दृश्य दिसता. लांब लांब पसरलेला विस्तीर्ण असा जंगल, जंगलाच्या शेवटच्या टोकावर धूर ओकणारे पर्वतरांगा, मध्यावरून गेलेली नदी. जसा आपल्या मनात निसर्गाचं चित्र असतं किंवा जसा आपण चित्र निसर्गाचा रेखाटतो तसाच चित्र आपल्या समोरच्या दृश्यात दिसता. खंयतरी एखादा घर, कोकणात दूर दूर घरा, दूर दूर गाव, त्यामुळे तुमका जंगलात देखील एखाद्या झोपडीत रात्रीच्या वेळी उजेडावरून तुमका समजू शकता की या ठिकाणी घर हा. कोकणी माणूस भोळो जरी असलो तरी तो कमर्शियल विचार करणारो हा. या ठिकाणी बाथरूमचा जर पाणी जाता, कोकणात असा एकही घर भेटणार नाही तुमका की ज्या घराचा पाणी बाथरूमचा बाहेर जाता आणि थंय माड लावलेलो नाही. म्हणजे त्या जाणारा जा वेस्टेज पाणी हा ता देखील कोकणात त्याचो वापर केलो जाता. कोकणात गटार ही संकल्पना आत्ता आता शहरी भागात साधारण नगरपंचायती वगैरे झाली अशा ठिकाणी दिसता.
परंतु गावात अजून देखील तुम्ही गेलात तर गटार किंवा सांडपाणी ही वेगळी अशी संकल्पना दिसत नाही. प्रत्येकजण आपला सांडपाणी आणि त्या आपल्या सांडपाण्याची व्यवस्था आपणच करता. स्वच्छ भारत अभियान गेल्या काही वर्षात आपल्याकडे चालू झाला, परंतु कोकणात जर बघू गेलात तुम्ही तर पूर्वीपासूनच ह्या अभियान चालू असलेल्याचं तुमका दिसू शकता. गाडी स्लो झाली आहे थांबासाठी. खूप सुंदर नि निसर्ग दिसता आणि इथून उतारलेलो प्रत्येक माणूस हा तो या निसर्गाचा आनंद घेण्याचा प्रयत्न करता. प्रत्येकान मोबाईल बाहेर काढल्यानं प्रत्येकजण शूट करूचो विचार करता. समोरून वंदे भारत येवची हा. वंदे भारत ही सर्वाधिक कमीत कमी वेळात आपल्या कोकण ते मुंबई ह्यो प्रवास करणारी ट्रेन हा. एक आठ तासात, सात ते आठ तासात तुम्ही मुंबईत पोचू शकतास किंवा मुंबईतून गावात पोचू शकतास. आता आपण जो प्रवास करता तो नेत्रावती एक्सप्रेसने करता. वंदे भारतने प्रवास आपण मागे केलेलो, तो व्हिडिओ टाकलो हा. परंतु वंदे भारतचो प्रवास हा तो खूप फास्ट असता आणि निसर्गाची हवी तशी मजा आपल्याला घेता येत नाही. आपण पॅक डब्यात असताव आणि बाहेर निसर्ग या ट्रेनपेक्षा मोठ्या प्रमाणात बघू भेटता. डोळ्यात साठवू शकतास पण त्याची मजा घेऊ शकत नाही. खूप सारे बोगदे, जवळजवळ पाच पाच मिनिट गाडी बोगद्यात असता असे देखील आपल्याकडे बोगदे आहेत. आणि त्यातून गाडी गेल्यावर एक वेगळाच आनंद असता. नवीनच प्रवास करणारे प्रवासी दारावर बसून किंचाळत असतात. काही वेळा अशा प्रवाशांची कीव वाटता, पण काही वेळा ते जो आनंद घेतात ह्याची एक वेगळी मजा वाटता. संध्याकाळ होऊ लागली आहे. आपण बारा वाजता ट्रेनमध्ये बसलेलो आहोत आणि आपला प्रवास जो हा तो ऑलरेडी दोन तास लेट चाललो. त्यामुळे माझा जो प्रवास आठ वाजता संपणार होतो तो जवळजवळ रात्री साडेदहा वाजता संपणार आहे. आणि जशी जशी संध्याकाळ होऊ लागली तसं तसं थोडं थोडं काळोख पडायला लागलो. पाऊस देखील आता थोडं कमी झालो, परंतु कमी जरी झालो असलो तरी पूर्णपणे बंद झालो नाही. पुन्हा एकदा नदी, खूप सुंदर दृश्य वाटतं. मनाक आणि डोळ्यांका एक प्रकारचो एक गारवो देण्याचा जा काम करता तो ह्यो कोकणचो निसर्ग करता.
एखाद्या स्टेशनवर जेव्हा तुम्ही थांबतात, मुंबईच्या स्टेशनवर गाडी थांबणार म्हटल्यावर आधीच आपल्या एक जागा सेट करून उभ्या राहायचं लागतं. परंतु तुम्ही जेव्हा कोकणात येतास तेव्हा इथला एखादा स्टेशन बघतास, तुम्ही बघता समोर प्रत्येकजण कॅमेरा घेऊन सेल्फी काढणे, निसर्गाची फोटो काढणे ह्याच्यातच बिझी आहेत. काळोख पडायला लागलो हा. इकडचे ओढे जे आहेत ते सफेद पाणी येतं पाऊस कमी झाल्यामुळे. पुन्हा एकदा ट्रेन ट्रॅक बदलता. एक एक स्टेशन करत करत क्रॉसिंग देत देत आरामात आपण जवळजवळ बारा ते दहा म्हणजे दहा तासाचा प्रवास केला, आठ तासाचा प्रवास हा. परंतु गाडीचा ह्या नेहमीचाच हा क्रॉसिंग देत असल्यामुळे कधी एक तास, कधी दीड तास, कधी दोन तास लेटच होत असता. परंतु त्याची देखील जर तुम्ही मजा घेतलात तर ह्या लेट होण्याचा फार असा काही दुःख होत नाही. तुमचा स्टे करण्याचा ठिकाणा त्या स्टेशनपासून शक्यतो जवळ हवे, जर तुम्ही रात्री उतरणार असलात तर. तुम्ही बघू शकतास जसजशी रात्र होता तसला इथलं तसा तसा इथला सौंदर्य अजूनच खुलून दिसता. दूर डोंगरात खैतरी असणारा घर, त्याच्यातून दिवो दिसता मिणमिणतो आणि गाडी आपली पुढे पुढे जाता. तर रात्रीच्या वेळी ह्या जंगलाचा दृश्य खूप भयानक दिसता. मिट्ट काळोख असता, रानकिड्यांची किरकिर आणि अशातच ह्या कोकणी जीवन अजून बहरत असता. तर मित्रांनो, ह्यो असो आजचो व्हिडिओ आज तुमका कसो वाटलो कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडलो असाल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहिले तुमच्यापर्यंत आणण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद. Tata, bye bye.